मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे, तर आपण श्री सद्गुरू बाळूमामाचे पारायण चालू करून पाच दिवस झाले, तर आता आपण सहावा अध्याय बघणार आहोत. ठीक आहे. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला पाहूया. बाळू वर्षाचा होता सोळा, राणी कडक उन्हाळा, चारा अनेक जाळा, दुष्काळ आला, तरी बाळू होता चपल. विहिरी माझी उतरे खोल, वाटे माझी भरे जल, तुषे लागी. असे नि कठीण काळी, देवदूत आले जवळी, बाळू ते मागती ओंजळी जळाची मते, तयाची तृष्णा निवारे, आशीर्वाद देती उच्चारे, तू बोलशील ते होई खरे येतून पुढे. ही आशीर्वाद शक्ती देवदूतांची युक्ती, बाळूमामांच्या हाती युक्ती लोकसंग्रहाची. जे कार्य ते हाती घेतली तथा पूर्णता ती एकाची, धरी ती लोकसंग्रहाची गुंती जनहितांसी. मग मामा योजितो भंडारा, मांडीला श्रद्धा भक्तीचा पसारा, अंत परिअंतकरणी नाही थारा स्वार्थीपणाला. भंडाऱ्या माझी अन्नदाता, तैसे देवाचे भजन, ढोलनाद भेदे मगन मनासहिते. होई भंडाऱ्याचे स्नान, रोगव्याधी जाई पळून, पिवळी होई जमीन सर्वची पिवळे. श्रीकृष्ण झटकला पितांबर, पितत्वे भरला परिसर, तयाचा होई अडसर अज्ञानासी. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. असैनिक मेतके ग्रामी, पहिला भंडारा नामी, जन उत्साही तैसे ओळंगती. फाल्गुन वद एकादशी, उधळण भंडाऱ्याची खाशी, तेची वद द्वाशी भिष्टन्न भोजन. भोजन भाऊ तैसे भक्त, ओढाळ आणि विरक्त, दोन दरिद्री असंख्यात भोजना येती. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तेथे यात्रा मोठी भरे, फळाफुलांची हार, माल भरून या उरे नाना दुकानी. पुढे मुगळी करड्याळ नद्यांची, ही यात्रा भरे अंगाची, आणि कोलेवाडीचे स्थळी आजही असे. मेतके मामांचे मंदिर चिकोत्रा नदीच्या किनारी, पादुका केल्या अवतारी मामांच्या कृपे. हालसिद्धाची मूर्ती घडविताना घडविता न चले माती, जवरस पितळेचा ओती स्फोट होई. असेही होता निराश असेही होता निराशी आला मामांच्या पायाशी. म्हणे मी पा म्हणे सॉरी म्हणे मी पथकाची राशी मूर्ती न घडे. मग मामा म्हणते मग मामा म्हणते ओतारी तू माझ्या पादुका करी हालसिद्धाच्या तरी होई मूर्ती. चांग भलं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं भलं होऊ दे देवा. मग हालसिद्धीची मूर्ती घडली जैसे आरती. जी मामांची पादुका पूर्ती केली त्याचे त्या पादुका मंदिरीची स्थापिती. मग केली मामांची मूर्ती विठ्ठल देव रुक्मिणी पती सेवे केली. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पुढे मंदिराच्या अंगणी उंच स्तंभाची उभारणी जया भूतबाधिता अलंगती बोले बोले लागे. पिशांच्या पिशा पिशाचांच्या नाना खेळी न चालती न चालती स्तंभाजवळी औसी कित्येक होती मोकळी अलिंगिता. भंडारा आजही चाले स्वयं मामा जेथे रमले जनजनांचे भोडो आले संसार कष्ट. सहावा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई पूर्ण अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. मित्रांनो, आपला सहावा अध्याय कंप्लीट झालेला आहे. तर सातवा अध्याय पाहण्यासाठी मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नेक्स्ट दिवशी मी तुम्हाला पाठवेन. ठीक आहे. तर त्याआधी चॅनल तुम्हाला माझा आवडला तर बाळूमामाचे दर्शन बी तुम्हाला भेटेल. चॅनल माझे बघितले तर बाळूमामाचे चांगल्या पद्धतीने तुम्हाला दर्शन पण भेटेल. ठीक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे. आणि एक दिवशी मित्रांनो, खरंच मी मनापासून सांगतो, तुम्ही आदमापूरला येऊन बाळूमामाचं दर्शन घ्या. मी सांगतोय म्हणून घ्या, बाळूमामासाठी या. ठीक आहे. जय बाळूमामाच्या नावानं चांग भलं.